या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. नागपूर येथे राज्याचे उपमुख्यमंत्री व भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांना वरुड मोर्शी विधानसभा क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी विधानसभेत मोर्शी मतदारसंघात भाजपा पक्षाचा उमेदवार असावा, परंतु तो दुसरीकडून आयात केलेला नसावा, असे निवेदन दिले.
सर्व वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे नेते कार्यकर्त्यांची बैठक आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांसोबत झाली. त्या बैठकीमध्ये मूळ विषय जो होता तो विषय हा होता की वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीचा आहे, भारतीय जनता पार्टीकडेच राहावे. हा युतीमध्ये दुसऱ्या पक्षाला हा मतदारसंघ सोडण्यात येऊ नये आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोर्शी विधानसभा मतदारसंघामध्ये 15,000 मताचा लीड देऊन रामदासजी तडस यांचे हात बळकट करण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात आला आहे आणि मोर्शी विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे संघटन आदरणीय अनिलजी बोंडे साहेब यांच्या नेतृत्वात मजबूत करण्यात आले आहे. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्याला उमेदवारी देण्यात यावी ही आग्रहाची मागणी करण्याकरता आज देवेंद्रजी फडणवीस साहेबांची भेट घेऊन विनंती करण्यात आली आणि मतदारसंघाचा सविस्तर अहवाल सादर करण्यात आला.
काही दिवसाआधी पारडशिंगा येथे भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना सुद्धा वरुड मोर्शी येथील कार्यकर्त्यांनी निवेदन दिले होते. वर्धा लोकसभा मतदारसंघातील एकमेव मोर्शी मतदारसंघातून 15,000 मताधिक्यांचा लीड भाजपाला होता. त्यामुळे वरुड मोर्शी भाजपाचा गड झाला आहे. अशा परिस्थितीत या मतदारसंघात विधानसभेकरिता भारतीय जनता पक्षाचाच उमेदवार असावा, परंतु तो आयात केलेला नसावा, असे निवेदन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले. प्रतिनिधी निखिल बावनेसह Chudamani News Portal, Warud.
Bharatiya Janata पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.